सिग्नलवर थांबलेला दुचाकीस्वार अचानक कोसळला. त्याच्यासोबत 4 वर्षाचा चिमुकलाही किरकोळ जखमी झाला. पाहणाऱ्यांची गर्दी वाढत गेल्यानं भयभीत चिमुकला अधिकच गोंधळून गेला. इतक्यात एक मायेचा हात त्याच्या पाठीवर पडला. महिला वाहतूक पोलीस विमल भोसले साळुंखे यांनी त्याला सावरले. लोकांच्या मदतीनं पडलेल्या दुचाकीस्वाराला बाजूला घेतले. दोघांना सुखरूप घरी पोहोचविण्यात आपल्या ड्युटीची वेळ संपल्याचंही या महिला पोलीस विसरून गेल्या. त्यांच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. फुलेवाडी रिंग रोडवरील एक जण मुलाला घेऊन नातेवाईकाकडे गेला होता. रात्री घरी परतत असताना 8:30च्या सुमारास तो उमा टॉकीज चौकातील सिग्नलला थांबला होता. पण दुचाकीला किक मारताना त्याचा तोल गेला. तो बराच वेळ खाली पडून होता. त्याच्यासोबत असलेला त्याचा मुलगा बाजूला थांबून होता. लोकांनी त्याला उचलण्याचा प्रयत्न केला, पण तो काहीतरी बरळत होता. दुचाकीस्वार ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यानं याची माहिती चौकात थांबलेल्या महिला वाहतूक पोलीस भोसले यांना दिली. सर्व गोंधळात सुमारे अर्धा ते पाऊण तास निघून गेला. महिला पोलीस भोसले यांच्या ड्युटीची वेळ संपली तरीही त्या मुलाचे नातेवाईक येण्याची वाट पाहत थांबल्या. संबंधिताची दुचाकी एका मेकॅनिकच्या ताब्यात देऊन सकाळी घेण्यास सांगितलं, तर एका मोटर चालकाला विनंती करून त्या बापलेकाला सुखरूप घरी पाठवले. दुचाकी रस्त्यातच असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. महिला पोलिसांसमोर दोन्हीही जबाबदाऱ्या होत्या. मुलाला बाजूला आणून त्यांनी खाऊ दिला, तर दुसऱ्या बाजूला पडलेली दुचाकी लोकांच्या मदतीनं बाजूला घेत वाहतूक सुरळीत केली. मुलांचा बाप दुचाकी चालवण्याच्या स्थितीत नसल्यानं त्यांनी मुलाच्या सुरक्षिततेसाठी त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधला, पण होऊ शकत नव्हता. यामुळे फुलेवाडीतील सामाजिक कार्यकर्ते विजय देसाई यांच्याशी संपर्क करत नातेवाईकांना पाठवून देण्याची विनंती केली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.